सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवशी राजकीय वर्तुळातील सर्वात मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खुद्द ajit pawar सहकुटुंब शरद पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी दाखल झाले होते. यावेळी अर्धा तास त्यांच्यात चर्चा झाली. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच ajit pawar हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेले होते. दरम्यान राजकारणात इतरही संबंध असतात, भेटीमध्ये आमची नेहमीप्रमाणे चर्चा झाली असं वक्तव्य या भेटीनंतर अजित पवारांनी केलं. मात्र या भेटीमुळे आत ajit pawar आणि sharad pawar यांचं आता मनोमिलन होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर काका आणि पुतण्याची अशी सार्वजनिकरित्या भेट झालेली नव्हती. काही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये sharad pawar आणि ajit pawar एका व्यासपीठावरती आले होते, मात्र त्यातही त्यांनी एकमेकांशी बोलणं टाळलं होतं. तसंच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवारांवर अनेकदा जाहीर सभेत जहरी टीका देखील केली होती. त्यानंतर त्यांच्यातील कलह अधिक तीव्र झाल्याचं बोललं जात होतं. आता ajit pawar सहकुटुंब पवारांच्या भेटीला गेल्यामुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. ajit pawar त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, पार्थ पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ देखील यावेळी उपस्थित होते.
12 डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्या हेतूने आम्ही सगळे.
हो, आजोबांना भेटलो, शुभेच्छा दिली, तेवढंच केलं. ठीक आहे.
अजून काय बोलणं झालं का?
नाही ना, अजून काही नाही, काही नाही.
शेवटी राजकारण हे एका बाजूला असलं पाहिजे, विचार हे वेगळे असले पाहिजेत, वेगळ्या आता झालेत, पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे.
वाढदिवसानिमित्त पूर्वीचा जे काही काळ होता ज्याच्यामध्ये आम्ही सर्वजण कुटुंब म्हणून, <clears throat> राजकीय लोक नाही म्हणून, पण कुटुंबीय म्हणून आम्ही जे भेटत होतो ते खऱ्या अर्थाने कुटुंब म्हणून चांगली गोष्ट होती. काही प्रमाणात इलेक्शनच्या काळामध्ये भेटता आलं नव्हतं, आता इलेक्शन संपलेलं आहे आणि याच्यात कौटुंबिक संबंध जपण्याची जबाबदारी जर आधीच्या पिढीने तिथे घेतली असेल ती चांगली स्वागत करण्यासाठी.